सर्वांना माझा मनपूर्वक जय भीम. दैनिक bittambatami आयोजित राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये सन्माननीय आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आयोजकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आज मी अतुल प्रकाश सोनावणे, राहणार दहिवली, तालुका कर्जत, जिल्हा रायगड, आपणा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा तळ्याचा जो सत्याग्रह केला, ही एक विलक्षण परिवर्तनशील घटना कशी आहे याबद्दल थोडक्यात माझे विचार तुम्हाला सांगणार आहे. सन एकोणीसशे सत्तावीस रोजी वीस मार्च या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे चौदा तळ्याचा एक आमूलाग्र सत्याग्रह घडवून आणला. या घटनेची पार्श्वभूमी अशी की तत्कालीन मुंबई इलाख्याचे अध्यक्ष श्री रावसाहेब बोले यांनी मुंबई इलाख्याचे अध्यक्ष या नात्याने एक ठराव पारित केला होता की मुंबई इलाख्यातील जे काही सार्वजनिक पाणवठे असतील ते सर्व जाती धर्माच्या लोकांना खुले करावेत. असा ठराव पारित केला असतानाही महाड या ठिकाणी या प्रस्तावाची अंमलबजावणी तत्कालीन मागासवर्गीय लोक, तत्कालीन विषमतावादी भूमिकेच्या लोकांच्या दबावामुळे करू शकत नव्हते. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा सत्याग्रह घडवून आणायचे ठरवले. तत्पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड इलाका परिषद या नावाने तेथे परिषद घेतली व तेथे बत्तीस ठराव पा पार पास करण्यात आले. यापैकीच हा एक ठराव होता. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीस मार्च रोजी आपले काही ठराविक सहकारी सुरबानाना टिपणीस, अत्रे चिटणीस इत्यादींसोबत एक गुप्त बैठक घेतली व या गुप्त बैठकीमध्ये दुसऱ्या दिवशी सर्व सहकाऱ्यांना घेऊन शांततापूर्वक चवदार तळ्याचे पाणी पिऊन हा सत्याग्रह करण्याचे ठरवले. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आधी महाड येथील शासकीय विश्रामगृह व त्यानंतर सुरबानाना टिपणीस यांच्या घरी जेवणासाठी थांबले. दुसऱ्या दिवशी सर्व सहकाऱ्यांना घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिस्तबद्ध पद्धतीने महाडच्या चवदार तळे येथे गेले व त्यांनी या चवदार तळ्याचे पाणी उचलले व स्वतः प्राशन केले. यानंतर इतर सर्व अनुयायांनी बाबासाहेबांचे अनुकरण केले. यानंतर तत्कालीन सवर्ण लोक या ठरावाच्या पूर्वीच सुरबानाना टिपणीस, जे बाबासाहेबांचे सहकारी व तत्कालीन महाड नगर परिषदेचे अध्यक्ष होते, त्यांनीसुद्धा महाडचे चवदार तळे सर्व जाती धर्माच्या लोकांना खुले करण्याचा ठराव पारित केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतात एवढे तलाव असताना महाड याच ठिकाणाची निवड करण्याचे कारण म्हणजे इतिहासामध्ये पाहिलं गेलं तर येथे इसवी सन इसवी सन पूर्व दहामध्ये बौद्ध शासन पद्धती रुजलेली होती. त्यामुळं बाबासाहेबांना त्यानंतर काही कालावधीनंतर येथे पेशवाईची सत्ता होती. तर बाबासाहेबांना येथे क्रांती करून समाजव्यवस्थेत एक आमूलाग्र बदल घडवायचा होता. तसेच जे पाणी पशु पिऊ शकतात परंतु माझे बांधव पिऊ शकत नाही, ही खंत बाबासाहेबांना त्या ठिकाणी होती. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह घडवून आणला. याविरुद्ध तत्कालीन जे काही सवर्ण लोक होते ते अत्यंत क्रोधित झाले व त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांच्या सहकाऱ्यांवर खटला भरला. हा खटला महाड येथील न्यायालयात तब्बल दहा वर्षे सुरू होता. हा खटला दहा वर्ष सुरू होण्याचे कारण म्हणजे तत्कालीन सवर्ण हिंदूंना हा तलाव कोणाच्या मालकीचा आहे याबद्दल सबळ पुरावे भेटत नव्हते. खटला भरूनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय हुशारीनं स्वतः हा खटला लढवला व यात ते विजयी झाले. अशा प्रकारे भारतातील पाण्यासाठी झालेला हा पहिला सत्याग्रह असून या सत्याग्रहाची नोंद आजही संपूर्ण जगतात घेतली जाते व मानवतेसाठी झालेला हा संघर्ष म्हणून लोक त्याची प्रेरणा घेतात. असा हा बाबासाहेबांनी सर्व अस्पृश्य बांधवांसाठी केलेला सत्याग्रह आहे व आपण जे काही आता अन्न, वस्त्र व जे पाणी पितो हे सुद्धा बाबासाहेबांचे देण आहे. त्यामुळं आपण सर्वांनी बाबासाहेबांनी हा जो त्याग केलेला आहे याचे महत्त्व लक्षात घेऊन त्यांचे स्मरण करावे व त्यांनी दिलेल्या आदर्शांवर चालण्याचा प्रयत्न करावा. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.